बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करून मातंग समाजाचे स्वप्न महायुती सरकारने केले पूर्ण. मातंग समाजाचे गेले कित्येक दिवसांची मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे. बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करून मातंग समाजातील उपेक्षित घटकांना एक नवी संजीवनी देण्याचे कार्य या महायुती सरकारने केले असून यापुढे मातंग समाजातील युवक युवती भविष्यात I A S collector झालेले आपल्याला नक्की दिसतील, असे विधान परिषद आमदार अमित गोरखे यांनी म्हटले आहे. तसेच या महायुती सरकारचे आभार मानले व संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज महायुती सरकारच्या पाठीशी खंबीरपणे राहील अशी या निमित्ताने ग्वाही दिली. शिक्षणापासून वंचित होत चाललेला समाज आर्टीच्या माध्यमातून पुन्हा एकदा सुशिक्षित होईल. आर्टीची स्थापना हा मातंग समाजातील एक महत्त्वाचा विषय असल्याने महायुती सरकारने या मुद्द्याला लवकर न्याय दिला, त्याबद्दल मातंग समाजातून महायुती सरकारचे आभार व्यक्त करण्यात येत आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.
नमस्कार. आज महाराष्ट्रातील तमाम आमच्या समाजाच्या सगळ्याच नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. मी महायुती सरकारचे खूप खूप आभार मानेल. त्यांनी जो शब्द दिला होता तो त्यांनी आज पूर्ण केला आहे आणि बार्टीच्या धर्तीवर आर्टीचा निर्णय आज जी आर झाला आहे. त्यामुळे मी आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर माननीय अजितदादा पवार यांचा मी आभार मानतो. कारण येणाऱ्या काळामध्ये शै- समाजाची शैक्षणिक प्रगती ही खुंटलेली असताना हा आर्टीचा आर्टीची जी घोषणा आहे ही समाजासाठी नवीन आणि उज्ज्वल असं भविष्य वेधणारी आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या महायुती सरकारचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.